मैत्रिणींनो, आपण सगळ्याजणी periods किंवा मासिक पाळी अनुभवत असतो, पण तुम्ही कधी हे ऑब्झर्व केलं आहे का की या काळामध्ये आपल्याला, आपल्या शरीराला, मनाला एका वेगळ्याच काळजीची किंवा एका स्पेशल केअरची गरज असते. हीच स्पेशल केअर आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली आहे. आयुर्वेदामध्ये periods दरम्यान पाळायचे काही नियम सांगितलेले आहेत. याला रजस्वला परिचर्या असे म्हटले जाते. आता नियम म्हटलं की काही काहींना हे बंधन वाटेल किंवा ऑर्थोडॉक्स वाटेल, पण रजस्वला परिचर्या म्हणजे बंधन नाही किंवा जुन्या रीतिरिवाजांचं पालनसुद्धा नाही. तर रजस्वला परिचर्या म्हणजे स्वतःची काळजी घेणे, स्वतःला समजून घेणे आणि स्वतःच्या शरीराला वेळ देणे. हा विषय जुना असला तरी आजच्या काळातही तो तितकाच महत्त्वाचा आहे. चला तर मग हे जुने अनमोल ज्ञान आपल्या आधुनिक जीवनशैलीत कसे वापरता येईल हेच बघूयात. आयुर्वेदात सांगितलेले आहे की या काळात स्त्रीला विश्रांती गरजेची असते, जेणेकरून वातदोष संतुलित राहील. पण आजच्या काळात सगळ्यांनाच विश्रांती घेणे शक्य होत नाही, त्यामुळे तुमचा कामाचा ताण जेवढा शक्य असेल तेवढा कमी करा. periods दरम्यान आहार हा पचायला हलका व गरम असा असावा असे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. याकरता तुम्ही जेवणामध्ये तूप, मुगाची खिचडी, गरम सूप यांचा वापर करू शकता. जंक फूड किंवा कॅफेनयुक्त पदार्थ टाळण्याचा प्रयत्न करा. तसेच आहारामध्ये जिरे, हळद, आलं यांचा वापर तुम्ही जास्तीत जास्त करू शकता. periods दरम्यान मानसिक ताण कमी ठेवणे गरजेचे असते. याकरता तुम्ही मेडिटेशन करू शकता किंवा तुमच्या आवडीचं एखादं पुस्तक वाचू शकता, तसेच तुमच्या आवडीचं एखादं म्युझिक ऐकू शकता. मग पटतंय ना? आयुर्वेदातील हे ज्ञान आपण आपल्या जीवनशैलीमध्ये थोडाफार बदल करून नक्कीच अनुभवू शकतो. तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. काही अनुभव असतील तर ते आमच्याबरोबर शेअर नक्की करा. स्वतःची काळजी घ्या आणि आयुर्वेदाला तुमच्या जीवनाचा भाग बनवा.